चेस. दादा, कुठला स्टॉल आहे तुमचा? गौरवची शॉपिंग झालेली आहे आता फटाक्यांची. नमस्कार मित्रांनो, SAURABH THAKUR VLOGS या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आता दिवाळीची खरेदी करायला आलो आम्ही वाशीला. सायलीची थोडी खरेदी बाकी आहे, ते करायला आलो आहे. तिथून नंतर अजून दिवाळीचे फटाके पण घ्यायचे आहेत, तर ते बघू आजचा दिवस कसा होणार आहे. म्हणजे आता वाजले 4:45 झालेत, आज कसा होणार आहे तो तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. वाशी मार्केटला आलो आता आणि गर्दी बघताय तुम्ही दिवाळीच्या खरेदीसाठी. फुलं वगैरे येतं भेटून जातील तुम्हाला. तोरण बघताय तुम्ही, कसे आहेत दादा तोरण, कसे आहेत?
350 का है, 350।
अलग अलग आहे रेट सबका. 350ला आहेत. हो,
आणि घरासमोर सोडायचे आहेत ना? हे घेऊ आपल्याला?
घे, भरलेला घे कुठला तरी असं चांगला.
भरलेले नाही आहेत ना?
हां, फ्लॉवरचे घे.
साइड का है, लंबा चाहिए तो लंबा चाहिए। कितीला आहे?
हे कितीला आहेत?
300 का जोड़ी है, 300 का जोड़ी।
हा, 300 का? पणत्या वगैरे चिरोटे पण आहेत आणि गणपतीच्या मूर्ती आहेत, छोट्या देवींच्या मूर्ती आहेत. समोर मातीच्या वस्तू भेटून जातील तुम्हाला. ज्यूस पिऊन घेतो आता सध्या, कारण बरंच लेट आहे आता सध्या, तर ताण पण लागलेले आहे. चेस. खरेदीसाठी गर्दी बघू शकता तुम्ही. उद्या दिवाळी आहे आणि गर्दी बघा. आज संडे आहे, त्याच्यामुळं सगळ्यांना आजच टाइम काढून आलो शॉपिंग करासाठी. ड्रेस बघायला आलो सायलीसाठी.
और रिटर्न दी जाओ ना।
काय पाहिजे गिफ्ट?
काय नाही, साडी किंवा ड्रेस.
हा,
रेडी टू वेअर साडी किंवा ड्रेस.
अजून चॉईस नाही झाला ना काय?
एवढे शॉपिंग झाली.
शॉपिंग झालेली आहे सध्या, बऱ्यापैकी शॉपिंग केलेली आहे. आता साडी बघतोय.
कितना दोगे डिस्काउंट? ये सेट है. हॅपी दिवाळी.
Happy Diwali, thank you.
गर्दी बघू शकता तुम्ही इथं, उभा राहायला जागा नाही. Thank you, चांगला डिस्काउंट दिल्याबद्दल धन्यवाद.
Welcome.
Happy Diwali.
Happy Diwali, thank you.
दादा, कुठला स्टॉल आहे तुमचा? तोरण घेतोय, दरवाजा लावासाठी तोरण घेतोय आता. वाशीमधली खरेदी आपली झालेली आहे आता. आता आपण बघूया, जाताना जर उल्यामध्ये गेलो तर आपण फटाके घेऊन जाऊ. फटाके पाहिजे. आता उद्या दिवाळी तशीच राहील, नाही तर. आता आपण घरी आलो आहे, कारण की फटाक्यांना गेलेलो आम्ही उलव्याला, पण खूप जास्त गर्दी होती, लाईन पण लागलेली, तर मग आम्ही काय गेलो नाही. आता मस्तपैकी आता डेकोरेशन केलं आहे, दिवाबत्ती झालेली आहे, लायटिंग कंदील वगैरे लावून झालं आहे, दिवा वगैरे झालेले आहे. आणि इथं चिकन समोसे बनवलेले सायलीने आता.
एक नंबर झाले.
एकदम टेस्टी.
ताव.
काल रांगोळी वगैरे पण काढलेली मस्त. मेहनत खूप आहे. आणि आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, तर सर्वांना आमच्या परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आत्ता जस्ट आंघोळ वगैरे झालेली आहे. सकाळी मस्त उठण्याशी आंघोळ केली, उटणा वगैरे लावला सायलीने मस्त. आपण जाणार आहोत. आजचा दिवस कसा होणार आहे ते बघूया. पण आता थोडी छोटी मोठी कामं असतील ती करून घेऊया आपण आणि आजचा दिवस सेलिब्रेट करू. सायली, काय बनवतेस तू?
आता मी करंजी बनवते आणि करंजी सारण बिरण रेडी आहे, रव्याची करंजी आणि चॉकलेट बनवायची आहे. ते चॉकलेट मेल्ट करत ठेवलंय मी आता.
आणि चॉकलेट बनवायचे आहे, ते चॉकलेट मेल्ट करत ठेवलं तिने आणि एका साईडला ती करंजीचा प्रिपरेशन चालू आहे तिचं.
सायली, बाकी काय काय फराळ बनवलास तू?
शंकरपाळी बनवले, चकली बनवले, चिवडा आणि अनारसे, बेसनाचे लाडू.
काय बनवलं?
बेसनाचे लाडू पण बनवले.
बेसनाचं.
हा, आता करंजी बनवते.
आणि आता इथं करंजी बनवलं. गर्दी बघू शकता तुम्ही आता, खूप जास्त गर्दी आहे. गौरवची शॉपिंग झालेली आहे आता फटाक्यांची. भेल खाऊन घेते आता, भूक लागली कारण की सायलीचं खरेदीला गेल्यान, आता भेल खाऊन घेतो.